राम राम मंडळी, आज आपण जी डिश बघणार आहोत ती आरोग्याला खूप उपयोगी आहे. मुलांना पौष्टिक जेवण देणे म्हणजे खूप अवघड. एकतर त्यांना पालेभाज्या आवडत नाहीत आणि प्रत्येक वेळेस वेगळे वेगळं काहीतरी हवं असतं. मग मुलांना बीटरूटपासून बनवलेला पराठा एकदा खाऊ घाला, नक्की आवडीने खातील. चला मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर एका मिक्सरच्या भांडीमध्ये वीस ते पंचवीस हिरव्या मिरच्या घ्यायचं. आता आपण ह्याचं वाटण तयार करून घेणार आहोत. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रक. आता ह्याला बारीकसं वाटून घ्यायचं. त्याच मिक्सरच्या भांडीमध्ये एक बीटरूट असं बारीक कट करून घेतलेलं आहे. आता ह्याचं जितकं बारीक होईल तितकं बारीक पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जास्त पाणी नाही घालायचं, मी अर्धीच वाटी पाणी घातलेलं आहे. जितकं बारीक होईल तितकं बारीक स्मूथचं पेस्ट तयार करून घ्यायचं. त्यानंतर आपण कणिक मळून घेऊयात. त्यासाठी मी एक ते दीड वाटी गव्हाचा पीठ, एक चार चमचे मैदा, दोन चमचे हरभरा डाळीचा पीठ, अगदी थोडंसं मीठ, दोन चमचे तेल घातलेलं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं सगळ्यात अगोदर. त्यानंतर जे आपण बीटरूटचा पेस्ट तयार करून घेतलेलं आहे, अगदी थोडं थोडं घालत पीठ मळून घ्यायचं. मऊसर पीठ मळून घ्या घ्यायचं. पीठ मळून झाल्यानंतर वरतून थोडंसं तेल लावून एक दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं. आपण जेव्हा कधीही पराठ्यासाठी जसं पीठ मळून घेतो त्याचप्रमाणे मळून घ्यायचं. मी इथं अर्धा किलो बटाटे घेतलेला आहे. हे बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता ह्याला स्मॅश करून घ्यायचं. स्मॅश केल्यानंतर ह्याला फोडणी घालणार आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे, जिरे मोहरी घालायची, एक मीडियम साईजचा कांदा घालायचा बारीक कट करून, जे आपण मिरच्याचं पेस्ट तयार करून घेतलेलं आहे ते घालायचं. आता हे थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. आपल्याकडे जितके मसाले आहेत तितके मसाले तुमच्या आवडीनुसार कमी जास्त आणि कोणते हवे ते मसाले घालू शकता. मी तर लाल तिखट, गरम मसाला, धने जिरेची पूड, ओव्या जिरेची पूड, मीठ, हळद आणि एक पे आमचूर पावडर घेतलेला आहे, अगदी थोडंसं घेतलेलं आहे आणि पेरी पेरी मसाला म्हणून घेतलेला आहे. हे लहान मुलांना ह्याचा टेस्ट खूप आवडतं.
हे घातलेलं आहे. आता हे घालून थोडंसं फ्राय करून घ्यायचं. आता यामध्ये मसाला घातलेला आहे, सगळे ते लाल तिखट वगैरे सगळं घातलेलं आहे. सगळं घालून एक साधारण एक अर्धा मिनटं असं परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर जे बटाटे स्मॅश करून घेतलेलं आहे ते घालायचं. हे घालून यामध्ये सगळं एकजीव करून घ्यायचं, सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आहे ना अगदी थोडंसं एक चमचा असं मी बेसनचं पीठ घालते, हरभरा डाळीचं पीठ हे घालायचं आणि वरती थोडंसं कोथिंबीर घालायची. आता हे सारण तयार झालेलं आहे. आता पराठा लाटूयात. गॅस चालू करून तवा ठेवलेला आहे. सारण जे आपण कणिक मळून घेतलेलं आहे ते घ्यायचं, कोरडं पीठ घ्यायचं लावण्यासाठी. आता जे कणिकचा गोळा घ्यायचं, यामध्ये असं मी दोन आकाराचे छोटे छोटे गोळे करते. ते गोळ्याचे अगदी थोडंसं पसरट करून घ्यायचं, त्यामध्ये सारणाचा एक गोळा ठेवायचा, बटाट्याचा सारणाचा, आणि सारण भरल्यानंतर दोन्हीला जॉईंट करून घ्यायचं. मी अशा पद्धतीने ह्याचा गोळा तयार करून घेते आणि तुम्ही कशा पद्धतीने करता हे कमेंट करून नक्की कळवा मला. ह्या दोन्हीमध्ये असं आता ह्याला जॉईंट करून घ्यायचं, अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं. मी छोटे छोटे पराठे केलेले आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त, मोठे जाड पातळ तुम्ही करू शकता. मी अगदी छोटे छोटेसे बनवलेलं आहे. आता ते तव्यावरती अगदी थोडंसं तेल घालायचं. तेल घातल्यानंतर पराठा घालायचं, दोन्ही बाजूनं छानसं असं भाजून घ्यायचं. दोन्हीकडे तेल लावून घ्यायचं. तेल किंवा तुम्ही तूप, बटर काहीही वापरू शकता. आणि हे पराठे खायला अप्रतिम लागतो आणि मुलं असं खात नाहीत बीटरूट वगैरे खा म्हटलं अशा पद्धतीनं. एकतर आलूचा पराठा प्रत्येक मुलांना आवडतं आणि वरे बीटरूटचा असं कणिक मळून घातलं ना, दोन्हीही लहान मुलांच्या पोटामध्ये जातात. बीटरूटही खाल्लं जातं आणि त्यांच्या आवडीचा आलू पराठाही खाल्लं गेलं जातं. अशाच पद्धतीने मी आणि एक दुसरा एक प दुसरा अजून एक पराठा करत आहे.
अशा बाजूनं दोन्ही. आणि तुम्हाला आवडीनुसार ह्याच्यावरती तीळ वगैरे घालून बी खाऊ शकता. तीळ घातल्यानं एक खुसखुशीतपणा येतो. मी एकच पराठ्याला लावून बघितलं आणि ह्याची टेस्ट पण खूप अप्रतिम लागलं. तुम्हाला कशा पद्धतीने हवे त्या पद्धतीने घालायचं आणि अशाच पद्धतीने सगळे पराठे करून घ्यायचं. आणि मुलांना तर खूपच आवडतात. तुम्ही नक्की करून बघा. कशी वाटली आजची जी डिश कमेंट करून नक्की कळवा. अशाच पालेभाज्यांपासून वेगळं वेगळं काहीतरी बनवून मुलांना देण्यात हा, आणि मुलं जर खाल्लं तर सगळ्यात मोठा सुख म्हणजे आईसाठी हाच असतो, मुलं खाल्लं तरी. आणि प्रत्येक आईला असं वाटतं की प्रत्येक पालेभाज्या खावावं आपलं मुलगा असं वाटतं. आणि हे छोटंसं ट्राय केलेलं आहे असं बीटरूट कॉम्बिनेशन आणि आलू पराठाचं. तुम्हाला कशी वाटली हे कॉम्बिनेशन नक्की कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि कशी वाटली आजची जी रेसिपी, तुम्ही हे डब्यामध्ये लहान थोर मोठे सगळ्यांना आवडेल. आणि बीटरूट प्रत्येक जणाला शरीरासाठी खूप उपयोगी आहे. मग चला मग रेसिपी झालेली आहे. नेक्स्ट भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद. धन्यवाद.